Pravara ग्रामीण शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटलांनी स्वतःची अध्यक्षपदी नेमणूक करून घेतली आणि ही नेमणूक मी ज्यावेळेस भारतात नव्हतो, ज्यावेळेस मी नसताना माझ्या पाठीमागे जाऊन मिटिंग घेऊन स्वतःला चेअरमन म्हणून घोषित केलं आणि 2.5 वर्षापासून जे चेंज रिपोर्ट चॅरिटी कमिशनरकडे पडून आहेत ते तसेच ठेवले आणि स्वतःचे चेंज रिपोर्ट मात्र एका दिवसात त्यांनी मंजूर करून घेतले. हे जे बेकायदेशीर चाललं आहे आणि जे काही 42,000 विद्यार्थ्यांच्या जीवनाशी राधाकृष्ण विखे पाटील राजकीय सत्तेसाठी खेळतात त्याचा खरा विषय आहे. Pravara मेडिकल ट्रस्टला झाकीर नायकांनी 2 कोटीची डोनेशन दिलं असं ईडीच्या झाकीर नायकच्या छाप्यात सापडलेलं आहे असं मला एका सरकारी कार्यालयातून विचारणा करण्यात आली होती आणि म्हणून मला समजलं की झाकीर नायकने 2 कोटी रुपयाची देणगी Pravara मेडिकल ट्रस्टला दिली. त्याचे व्हाईस चेअरमन राधाकृष्ण विखे पाटील आणि CEO Rajendra Vikhe-Patil आहेत. मी Pravara मेडिकल ट्रस्टचा सभासद पण नाही आणि ट्रस्टी पण नाही. माझा मत असं दिसतंय की राधाकृष्ण विखे पाटलांना प्रवरे Vikhe-Patil आणि बाळासाहेब विखे पाटील आणि पद्मश्री विखे पाटील जेवढ्या सगळ्या संस्था उभ्या केल्या त्या स्वतःच्या राजकारणासाठी आणि राजकीय सत्तेसाठी वापरायचा त्यांना विचार दिसतोय आणि त्याला माझा विरोध आहे, म्हणून बहुतेक हे झालेलं दिसतं.